तर हे बघा, आता आम्ही निघालो आहेत आणि कांताताई पण येत आहेत आमच्या.
स्वप्नीलनी एक फुल नेली आहे.
तर खूप आता आमच्या पण बॅग येतात, खूप पसारा गाडीत भरलाय. चा गाडी चालवतोय अक्षय.
किती एक महिनाभर राहायचंय ना?
<laughs> अहो एक महिना नाही, चार दिवसासाठी.
ए ए गणूचं गॉगल टाक याच्यात, तुला पण
गणू
राहून दे, माझ्या पैसे राहून दे.
टाक याच्यात, धर. तुला पण टाक. ए मॅडम, याच्यात टाक गॉगल तुझा.
हा ओ या उषा काय करायचं याचं? द्या इकडे इकडे इकडे.
दे इकडे, हे बाटल्या टाक ना तिथे.
ते मी घेईन, मी घेईन, मी घेईन त्या.
काही असतात तर पुढे मांडीवर घेतलं असतं हलका.
हे घे ना गणू, गणू कॅमेरा पकड ना.
हे हे घे जरा बघू. गॉगल ठेवतो. थांब जरा एक मिनिट.
पाणी नाही घेतलं ह्यावेळेस.
पाणी घेतले ना अक्का, ते बारा बाटल्या आहेत बिसलरीच्या.
तिथून घेत असतात ना
तिथून न्यायचं एक जार,
ते
बिसलरीच्या बारा बाटल्या आहेत, बारा.
अशा असतात तिथून.
तुम्ही जाताना जमलं तर, नाही तर नाही.
आता गावावरून काही आणायचं म्हणलं काय आणणार?
हे घे ना, हे ठेव ना पिशव्या तिथे. हे खाली करून येणार आम्ही सगळं. हे तिकडे फेकून देणार ते.
हा.
आणि त्याला गाठ मार, हे खायचं सामान आहे याच्यात. हे घे, हे ठेव.
एक बॅग खाली होईल ना तिथं कपड्यांची.
घे. दे. दे बाबा, दे.
नाही आता
चल, चल. तुझा बनवू.
आतून टाकता येईल ना.
हे बघा आम्ही चाललोय तसा लग्नाला. ए परी, परी हो हॅलो कर, असं कर, हॅलो कर. बघ आमची परी. आणि तुझं नाव सांग. काय? आरुषी. आणि हिचं हिंदवी. हिंदवी हाय कर. हिंदवी बघा कशी डान्स करते आमची हिंदवी. वा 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 वा.
जंप नको करू.
हिंदवी तुला येतो डान्स? येतो?
साडी बघ, साडी बघ इकडं.
चला तर मग आता आम्ही चाललोय. ए निखिल हाय बाय करा. बाय का
Bye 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 bye.
बघ आता आम्ही चाललो लग्नाला.
परत ये सारे एक
हे बघा आमची इथं गाडी लावली. हे बघा परी चालली बाहेर. परी आरवी पण चालली. एक मिनिट, हळदी कुंकू ला. हे काय
बघा, वैव्हारिक स्वभाव एकदम फॅमिली.
जय सद्गुरू. हाय कर. हा बघा, सकाळी उठलेला आहे चारला.
बाय. एक
चारला उठून काय केलं?
गोटे मारले.
हा बघा कशा गोट्या खेळतो.
म्हणजे कंट्रोल करशील ना.
हे बघा कसे रणगाडे वगैरे ठेवलेले आहेत तिथे. किती मोठं मोठं मैदान आहे. आतमध्ये पण आहेत ते रणगाडे वगैरे, त्यांना इथे शिकवलं जातं. खूप मोठी शाळा आहे.
आत्ताच आले तुला का मगाचपासून आले?
का नाही काय?
हे बघ कसलं मोठं रणगाडा आहे तिथे पण.
पाच मिनिटं झालं.
किती वेळ?
चला आता आम्ही चाललोय देवाच्या पाया पडायला. बघूया इथलचे देव वगैरे, दर्शन वगैरे घेऊया. पोरं झोपलेत आमचे, आम्ही चाललोय नवरीसोबत चाललोय. हे बघा नवरी आमची. <laughs> अरे नवरीची कलवरी हाय कर, हाय का. हे बघा नवरीची काकी. चला आता आम्ही चाललो मंदिरात. आधी गणपतीच्या पाया पडायचं असतं. हा मोबाईल कुठे आहे वैष्णवी तुझी? काढ बरं ती काढ. मंदिर सुट्टी मुळशी पाठरावर ठेवा लागतो.
पडला आता.
अरे तो चेहरा दाखवला का?
झालं? काय काय काढायचं काय होतं?
दादाला द्यायचं.
अरे हा, हे काढलं
सगळे आता भारी.
मला चॉकलेट मिळालेलं आहे.
और काढलं बा.
अर्ध्यातूनच काढलाय.
हा, माहित नाही तुम्ही कधी चालू केलं काय असं.
याने का बघू दे याने इंस्टातून.
मी नाही केलं, मी आज.